अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच मंगळवार आणि आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. मंगळवारचा दिवस हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी, मंगळवारचा दिवस हा अडलेली कामं मार्गी लावण्यासाठी, मंगळवारचा दिवस हा मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी, मंगळवारचा दिवस हा उपाय आणि सेवा सिद्ध करण्यासाठी बघा खूप प्रभावी आहे. जे लोक तांत्रिक मांत्रिक क्रिया करतात किंवा जे लोक बाहेरील बाधा बघतात, जर त्यांच्याकडे आपण कधी गेलो असेल किंवा त्यांच्याबद्दल जर तुम्ही चौकशी केली असेल तर ते लोक तंत्रमंत्र करण्यासाठी आपल्याला मंगळवार किंवा शनिवारी बोलवतात, कारण हे दोनही दिवस फक्त उपाय करण्यासाठी असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक तांत्रिक शास्त्रातील अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्यापैकी कितीतरी अशी लोकं आहेत की ज्यांच्या इच्छा सतत अपूर्ण राहत आहेत. काहीही करायला घेतलं की त्यात अडथळा येतो. घर बांधायला घेतलं पैसा उरत नाही. जेव्हा पैसा असतो तेव्हा स्वतः हवी तशी जागा मिळत नाही. जेव्हा जागा मिळते तेव्हा घरासाठी अडथळे येतात. गाडी घ्यायची असते पण लोन पास होत नाही. फ्लॅट घ्यायचा असतो पण हव्या त्या ठिकाणी भेटत नाही. मुलांचं शिक्षण अडथळे, पतीचं प्रमोशन होत नाही, घरात पैसा येत नाही, आजारपण वाढतं. म्हणजे सतत आपल्या आयुष्यात अडचणी अडथळे येतात, जे हवं ते मिळतच नाही. ज्याच्यासाठी आपण खूप काही गोष्टी करतो त्या गोष्टी मिळत नाहीत, त्या गोष्टी पूर्ण होत नाहीत. आपण वर्षानुवर्षांपासून ज्या गोष्टींची वाट बघत आहोत, ज्या इच्छा आपल्या सतत अपूर्ण राहत आहेत, ज्या इच्छा आपल्या काही केल्या पूर्ण होत नाही आहेत, त्या कितीही कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुमच्या मुलांच्या बाबतीत असेल, तुमच्या पतीच्या बाबतीत असेल, तुमच्या स्वतःच्या काही इच्छा असतील, तुमच्या कुटुंबातल्या कुठल्याही व्यक्तीच्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. मग आज मंगळवारच्या दिवशी सकाळपासून रात्री झोपेपर्यंत कुठल्याही वेळात तुम्हाला जो आता मी उपाय सांगणार आहे तो उपाय करायचा आहे. या उपायासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे, लाल रंगाचा कागद. आता लाल कागद नसेल तर असा पांढरा कागद घ्या आणि थोडंसं कुंकू त्यात एक थेंबभर पाणी घाला आणि कुंकवाचं पाणी जे आहे त्या कागदाला करा आणि हा कागद लाल करा. लाल कागद घ्यायचा आहे. त्या लाल कागदावर तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. फक्त एका शब्दात आपली इच्छा लिहायची. समजा तुम्ही हा उपाय करत आहात नोकरीसाठी तर नोकरी, प्रमोशनसाठी प्रमोशन, मुलांच्या काही समस्या असेल, कर्जमुक्ती असेल, पैसा असेल, धनसंपत्ती असेल, जमीन जागा व्यवहार, काहीही काहीही तुम्ही या कागदावरती तुमची जी अपूर्ण असणारी इच्छा आहे ती लिहू शकता. इच्छा लिहिल्यानंतर हा कागद तुम्हाला तुमच्या घरातील देवघराच्या समोर ठेवायचा आहे.
जिथे तुमचं देवघर आहे, जिथे तुम्ही दिवा लावलेला आहे, जिथे देवांच्या मूर्त्या आहेत, तिथे कुठेही कुठेही हा कागद तुम्हाला फक्त ठेवायचा आहे. ठीक आहे. यानंतर हा कागद ठेवल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातात एक लवंग घ्यायची आहे. फूलवाली अख्खी असणारी छान एक लवंग घ्यायची. जी लवंग तुम्ही तुमच्या हातात घ्याल, लक्षात ठेवा, त्या लवंगाला तुम्हाला शेंदूर लावायचं आहे. एक लवंग हातात घ्यायची, पण ती लवंग शेंदुरात म्हणजे शेंदुरामध्ये शेंदरी झालेली असायला हवी. समजा हा उपाय तुम्ही आत्ता बघितला आणि तुमच्याकडे शेंदूर नसेल तर तुम्ही पुढच्या मंगळवारी हे साहित्य गोळा करा आणि पुढच्या मंगळवारी तुम्ही हा जो आता मी उपाय सांगते तो करा. शेंदूर पूर्ण लावून ती लवंग उजव्या हातात घ्यायची. उजव्या हातात घेऊन मनात जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी त्या लवंगात प्रार्थना करायची आणि एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. अभिमंत्रित केलेली लवंग समोर इच्छा लिहिलेल्या कागदावर ठेवायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा तिला शेंदूर लावून अभिमंत्रित करून इच्छा सांगून त्या कागदावर ठेवायची. अशा 7 लवंगा ज्या आपण घेतलेल्या आहेत, ह्या 7च्या 7ही लवंगा अभिमंत्रित करून तुम्हाला त्या समोरील कागदावर ठेवायच्या आहेत. 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. ठीक आहे. आता 7ही लवंगा इथे एकत्रित या लाल कागदावरती जमल्या की त्याच्यानंतर त्या कागदाची घडी करायची. पुडी बनवा, पोटली बनवा, जशी जमेल तशी छान अशी पुडी किंवा पोटली बनवायची आहे. याच्यानंतर ही पुडी तुम्हाला या मंगळवारी ज्या दिवशी ज्यावेळी तुम्ही हा उपाय केलाय तर ही पुडी तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण भागात ठेवायची आहे. रात्रभर दक्षिण भागात, कारण दक्षिण भाग हा हनुमानांचा भाग, दक्षिण दिशा ही हनुमानांची दिशा मानली जाते. हनुमानाचं जे वास्तव्य आहे हे दक्षिण दिशेला आहे, त्यामुळे त्यांच्या संदर्भात केलेले कुठलेही उपाय असतील तर ते दक्षिण भागात केले जातात. म्हणून दक्षिण भागामध्ये ही 7 लवंगांची पुडी तुम्हाला मंगळवारी रात्री ठेवायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बुधवारच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे झाली, सगळं काही आवरलं, दिवाबत्ती झाली देवघरात, की दक्षिण भागात ठेवलेली ही पुडी काढायची. आपल्या घरातील दक्षिण भागात ठेवलेली ही पुडी जी आहे ती काढायची आणि ही जी पुडी आहे ही आपल्या सोबत, आपल्या जवळ, आपल्या पॉकेटात, आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या जवळ ठेवायची. कुठेही तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता ती. तुमची छान अशी पर्स असेल तुम्ही पर्समध्ये ठेवा, तुमचं छोटं वॉयलेट असेल तुम्ही वॉयलेटमध्ये ठेवा, कुठेही ठेवा. जेव्हा पुढचा मंगळवार येईल आठवडाभर सोबत ठेवायची. जेव्हा पुढचा मंगळवार येईल तेव्हा ही पुडी खोलायची. ही पुडी खोलल्यानंतर याच्यामध्ये ज्या लवंगा आपण ठेवलेल्या आहेत त्यातील एक लवंग काढायची. ठीक आहे, 7 लवंग आहेत त्यातील एक लवंग काढायची, 6 लवंगांची पुडी पुन्हा बांधायची. जी लवंग आपण काढलेली आहे ती घेऊन हनुमानाच्या मंदिरात जायचं. कुठेही शोधा, काहीही करा, हनुमानाच्या मंदिरात जा. तिथे हनुमानांच्या मंदिरात जो दिवा लावलेला असेल त्या दिव्यातील तेलात ही लवंग अर्पण करायची. हनुमानांच्या मंदिरामध्ये छान 7 प्रदक्षिणा घालायच्या आणि तिथे बसून हनुमान चालिसाचा पाठ करायचा. 1 वेळा करा, 5 वेळा करा, 7 वेळा करा, 11 वेळा करा, 21 वेळा करा, जेवढ्या वेळा करता येईल तेवढ्या वेळा करा. आता मी तरी नेहमी 7 वेळा करते. ठीक आहे, बाकीची पुडी सोबत ठेवायची. पुन्हा पुन्हा ही आठवडाभर पुडी आपल्यासोबत ठेवायची. जेव्हा पुढचा मंगळवार येईल तेव्हा यातली एक लवंग काढून पुन्हा त्या दिव्यात घालायची. अशा एक एक करत प्रत्येक मंगळवारी एकूण 7 मंगळवारी 7ही लवंगा हनुमानाच्या मंदिरात जाऊन तिथल्या दिव्यात अर्पण करायच्या. हनुमानाच्या मंदिरामध्ये तिथे हनुमानांना प्रदक्षिणा घालायच्या, हनुमान चालीसा म्हणायचा आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. लक्षात ठेवा, हा उपाय करत असताना मधीच तुमची इच्छा पूर्ण झाली, दुसऱ्याच मंगळवारी तुमची इच्छा पूर्ण झाली, चौथ्या मंगळवारी इच्छा पूर्ण झाली, तरीसुद्धा हा उपाय तुम्हाला 7 मंगळवारच करायचा आहे. तरीसुद्धा 7 मंगळवार बरोबर तुम्हाला अभिमंत्रित केलेल्या ह्या लवंगा एक एक करत त्या मंदिरातील जो दिवा आहे त्या दिव्यातील तेलात तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. ह्या 7 मंगळवारामध्ये तुमचं भाग्य बदलेल. जिथे जिथे नशीब साथ देत नव्हतं तिथे नशीब साथ देईल. दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाईल. इच्छा कितीही कठीण असेल, कितीही वर्षांपासून अपूर्ण असेल, ती इच्छा तुमची पूर्ण होईल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे बघा. खूप प्रभावी उपाय आहे हा. तांत्रिक शास्त्रातील इच्छा प्राप्तीचा खास उपाय आहे. ज्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी खूप अडथळे येत आहेत, कुठल्याही इच्छा, मग घर काहीही लक्षात ठेवा, तर त्या इच्छा पूर्ण करायची तुमची इच्छा असेल तर त्यासाठी कुठल्याही मंगळवारच्या दिवशी म्हणजे मंगळवारपासून या उपायाची सुरुवात करा. 7 मंगळवारमध्ये जर तुम्हाला अनुभव नाही आला तर तुम्ही मला सांगा. खूप साधा सोपा उपाय आहे, मनापासून करा, नक्कीच तुम्हाला त्याचं जे फळ आहे ते 7 मंगळवार पूर्ण होण्याच्या आत भेटेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असे छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.